नमस्कार, J M news मध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण पाहत आहात J M news. जाणूया आजच्या ठळक घडामोडी.
तर व्यवसायाने मी एक कॉन्ट्रॅक्टर हा व्यवसाय केला. पुढं मला थोड्या अडचणी येत गेल्या राजकारणामुळं. तर राजकारणामुळं अडचणी येत गेल्या येत गेल्या म्हणजे काय, एकोणीसशे नव्वदला मी ज्या वेळेला कॉन्ट्रॅक्टरचा व्यवसाय करत होतो त्यावेळेला जत तालुक्यामधले जेवढे कॉन्ट्रॅक्टर आहेत, मजूर सोसायटी आहेत, त्यांना कामे मिळत नव्हती. त्यांना कामे का मिळत नव्हती तर त्या त्यावेळचे जे काय प्रस्थापित राजकारणी लोकं जी होती ती लोकं बाहेरील जे अभियंते आहेत त्यांना स्वतः ती ठेकेदारांच्या नावावर कामं करत होती आणि आपल्या तालुक्यातल्या कॉन्ट्रॅक्टरांना कामे मिळत नव्हती. त्यावेळेला मी उपोषणाची एक दोन वेळा उपोषणाला बसून त्या तालुक्यातल्या लोकांना कामे कशी मिळतील यासाठी मी प्रयत्न करून आपल्या तालुक्यातल्या कॉन्ट्रॅक्टर लोकांना कामे मिळावी यासाठी मी फार प्रयत्न करून त्यांना कामे मिळवून दिली. त्याच्या निवडणूक फार अत्यंत अटीतटीची निवडणूक आहे. माझ्यासमोर जे उमेदवार उभारलेले आहेत ते तुल्यबळ उमेदवार आहेत. गेली वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष त्यांनी राजकारण केलं. आम्ही कुटुंब प्रमुख आहे, आम्ही हे आहे, आम्ही ते आहे म्हणून सांगतात. आज गेली पंचवीस वर्षामध्ये आपल्या जतचा जर विकास आपण जर बघितला, आपण सगळेजण सुशिक्षित आहात किंवा हे कचऱ्याचा, पाण्याचा, हे ह्या ज्या काही गोष्टीशी तुम्हाला सामोरं जावं लागतंय. मी उद्या सकाळी निवडून आल्यावर मी सगळं लगेच होईन असं मी म्हणत नाही, परंतु ही जी उभारलेली आहे त्यांनी पंचवीस वर्ष काय केली, पंचवीस वर्षाचा ह्यांनी यांचा जो इतिहास आहे राजकारणाचा, पंचवीस वर्ष यांच्या ताब्यात ग्रामपंचायत आहे, नगरपालिका आहे, त्यांनी फक्त सत्ता घेतली, त्याच्यानंतर त्यांनी त्याचा विकासाच्या दृष्टिकोनातनं यांनी कोणीही लक्ष घातलेलं नाही. आता आम्ही ज्या पॅनलमध्ये उभे आहोत किंवा आमच्या मागे जी ताकद आहे शिवसेनेची, त्याचे जे काय प्रमुख आहेत ते एकनाथ शिंदे साहेब आहेत. एकनाथ शिंदे साहेबांच्याकडे नगरविकास खाता आहे. नगरविकास म्हणजे काय, नगर परिषद, नगरपालिका, महानगरपालिका या सर्व या शासनाच्या ज्या या काही संस्था आहेत या संस्थेचे प्रमुख हे आपले एकनाथ शिंदे साहेब आहेत. विषय अजून सांगण्यास तात्पर्य काय, तुम्हाला इथल्या लोकप्रतिनिधींनी, तुम्हाला इथलं निवडून दिलेल्या लोकांनी शासनाचा कुठला तुम्हाला लाभच सांगितलेला नाही. आता मी हे सगळं आपण करत असताना एखादा चांगला माणूस तुम्ही जर समजा निवडून दिला, चांगला माणूस निवडून दिला तर तुम्हाला ह्या सगळ्या सुखसोयी तुमच्या दारापर्यंत येऊन पोचतील. आणि तुम्ही एखादा माणूस असं निवडून दिला की तुम्ही त्याला सांगायला तुम्हाला जर भीती वाटत असेल, ही रस्त्याची कामं, गटाराची कामं, ही कामं ही काय फार मोठा विषय नाही. ह्यामध्ये जो आणलाय, जो करायला लागलाय म्हणतोय त्यानंच निम्मा आणलेला असतंय.
कारण आता एवढ्या योजना ज्या आल्या आपल्या जत तालुक्यामध्ये दोन हजार कोटी रुपयाची पाण्याची योजना ही एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना मंजूर झाली. म्हैसाळची योजना दादा, म्हैसाळची योजना एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री असताना मंजूर झाली. आता जी सत्तर हजार कोटीची योजना आहे जतची पाणी पुरवठ्यात चाललेली, ही सुद्धा पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील जे धनुष्यबाण चिन्हावरले आमदार आहेत त्यांच्या फंडातून ही योजना झालेली आहे. एम एच एकोणसाठ, एम एच एकोणसाठ जे परिवहन मंत्री आहेत ते सुद्धा आपल्या शिवसेना एकनाथ शिंदेच्या गटातले आहेत. त्याच्यानंतर एम I D C G उमदीला मंजूर झाली म्हणतात ते उदय सामंत साहेब हे सुद्धा शिवसेनेचेच मंत्री आहेत. आम्हाला विकास कुणीकडनं तर होऊ दे, कोण आणा लागला ह्याच्याबद्दल आम्हाला काय देणं घेणं नाही, परंतु त्या आणणाऱ्या माणसानं ही योजना अमुक अमुक यांची आहे ही जनतेपर्यंत पोहोचवण्याच्या कामामध्ये त्यांनी त्यांना थोडी लाज वाटते असं मला वाटते. कारण आणलंय कोण, करा लागलंय कोण, करतंय कोण. यापूर्वी शिंदे साहेबांचा जो गट होता इथं आपल्या तालुक्यामध्ये तेवढा प्रबळ नव्हता. मी ही निवडणूक अपक्ष लढवणार होतो. अपक्ष कुणाच्या जीवावर? बहुजनांच्या जीवावर, ओबीसीच्या जीवावर, माझ्या बांधकाम कामगारांच्या जीवावर, ज्या लोकांच्यावर अन्याय झाला आहे, ज्या लोकांची कामं होत नाहीत त्यांच्या जीवावर ही निवडणूक मी अपक्ष लढवणार होतो. मी अपक्ष निवडणूक लढवणार आहे म्हटल्यावर शिंदे साहेबांचे जे मुख्य इथले तालुका अध्यक्ष म्हणा किंवा तिथले यांचे जे प्रतिनिधी यांनी येऊन माझ्याशी संपर्क साधला. मग मी विचार केलो की बाबा आज मला अपक्ष मी उभारत असताना माझी ताकद कमी पडते, ह्या योजना किंवा ही सुविधा किंवा हे जे आपण नगरपालिकेच्या माध्यमातून आपण जे कामं करायचे आहेत ती कामं करण्यास आपल्याला जर एवढा स्ट्रॉंग माणूस जर आपल्याला भेटत असेल तर त्यांच्या चिन्हावर उभा राहायला काय अडचण आहे. आज एक मुस्लिम समाजातल्या, एक अल्पसंख्याक समाजातल्या, एक ओबीसी समाजातल्या, एक गरीब कुटुंबातल्या माणसाला नगराध्यक्ष पदाचं तिकीट देणारी ती पार्टी म्हणजे ती पार्टी किती मोठी असेल, माझी शिफारस करणारे लोक किती मोठे असतील, ह्या माझ्या शिफारसला एकनाथ शिंदे साहेब सारखा माणूस जर ग्रीन सिग्नल देत असेल तर ते किती मोठे असतील, विचार करा. कसं आहे, आज सर्वसामान्य माणसाची जी काय कामं आहेत ती कामं होणं गरजेचं आहे. आम्ही तुम्हाला म्हणणार नाही उद्या सकाळी आम्ही निवडून येतो आणि एक वर्षभरात तुम्हाला पाच वर्षामध्ये तुमच्या या ठिकाणी मी परत आणि भाषण करायला म्हणा किंवा कोणाचं ना काहीतरी हे करायला येणार, मी येणार आहे. तुमच्या ज्या काय सोयी सोयी सुविधा, तुम्हाला जे काय अडचणी आहेत, तुमच्या सुखदुःखात तुम्हाला रमणारा माणूस, तात्पर्य काय माझं, सर्वसामान्य गरीब कुटुंबातल्या माणसाला तुम्ही जर समजा निवडून दिला, तुमची उद्या जी काय विकास कामं आहेत किंवा तुमची जी काय कामं आहेत ही कामं मी चांगल्या पद्धतीनं करायचं मी आश्वासन देतो. तुम्ही मतदान कोणाला तर करणारच आहे, मतदान तुम्ही कोणाला तर करणार आहे. हे मत एक वेळेला धनुष्यबाण या चिन्हावर एक नगराध्यक्ष पदासाठी मला आणि नगरसेविका पदासाठी तेजस्विनी वहिनीला द्यावं, एवढं बोलून मी माझं भाषण थांबवतो.